नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. मी झाडांची बरेच खरेदी केली, करायचं नाही नाही म्हणते आणि करते. तर आता ही केलेली आहे, हे आहे आफ्रिकन लिली. खरं म्हणजे यूट्यूबवरती जांभळ्या रंगाची फुलं दाखवलेली आहे गुच्छ, आणि त्यांनी मला सांगितलं हे मात्र गुलाबी आहे. असो, जांभळे जरी असले तरी पण खूप छान दिसायला आहेत. तर हे एक झालं. त्यानंतर हे जे आहे हे अरेबियन तगर, वर्षभर फुलं असणार त्याला. त्यानंतर हे सगळे गावठी गुलाब आहेत. याचा गुलाबी रंग सांगितला आहे त्यांनी, पण ते नाही म्हणतात, पण मला असं वाटतं हा म्हणजे हे असावा, वेली टाईप असावा, कारण याच्यात सगळे सगळीकडे पाच पा सात सात पाकळ्या आहेत, पण असंही सात सात पानं आहेत, पण असंही काही नाही आहे. माझं दुसरं झाड आहे त्याच्यामध्ये सात पानं आहे आणि तो झाड आहे गुलाबी रंगाचं, आणि त्यांनी हे गुलाबीच सांगितलं आहे रंग, पण असो ब जरा मला पातळ दांडी जी आहे ती पातळ वाटली आहे, म्हणून जरा थोडासा वेगळा असू शकेल, तर मी लगेच तो घेतला. त्यानंतर हे आहे हा एक गुलाब, हा अत्यंत सुंदर गुलाब दिसला. हा रंग मी अजून पाहिला नव्हता, म म्हणजे गावठी गुलाबामध्ये खूपच सुंदर आहे आणि खूप सुवास आहे त्याला. आहे छोटासाच आहे पण फार सुवासिक आहे. तर <laughs> रोखलं नाही मनाला मनाला मी. आणि हे एवढं मोठं डबल निशिगंधा, रजनीगा निशिगंधा, हां, तर एवढं मोठं त्याच्यामध्ये बघा किती येते. आणि विशेष म्हणजे तिकडे मला किमती पण काही जास्त नाही वाटल्या जिथे घेतलं आहे ते. त्यानंतर हा एक हा एक गुलाब, गुलाब सगळे गावठीच आहेत, मला गावठीच पाहिजे होते. हाही गावठी आहे. आता रंग कोणता आहे ते त्यांनी तेही सांगू शकले नाही, पण मला काही देणं घेणं नव्हतं, गावठी मिळाला म्हणून मी तो घेतला. त्याच्यामध्ये फुटवे पण खूप आहेत. तर आणि विशेष म्हणजे ही सगळ्यांच्या दांड्या पातळ आहेत म्हटल्यावरती जरासा छोटासा गुलाब असेल, परंतु खूप छान असावा आणि किंमतही काही खूप जास्त नव्हती, तर मी रोखू शकले नाही, घेतला. त्यानंतर हा आम्रपाली आंबा घेतला. मी खरं तर हा बघा केवढा मोठा आहे बघा हा, म्हणजे तीन फूट कमीत कमी.
आणि किंमतही काही नाही. परंतु आम्रपाली होता. बाकी म्हणजे इकडे कसं आमच्याकडे केशर, आणखी हापूस हे नेहमी मिळतात, परंतु हा आम्रपाली मात्र मला पहिल्यांदा दिसला. मग मी तो लगेच उचलला. आणि <laughs> हे आहे मागून आणलेलं वेली गुलाब. ते सगळ्यांना माझ्या मैत्रिणींना वगैरे कोणी आणखी ओळखीचे आहेत तर ते ते मागतच असतात. मागच्या वेळेला पण मी खूप नेले होते, आणले होते खूप, पण मला माहीत नव्हतं की लक्झरीच्या डिकीमध्ये नको ठेवायला. मी ठेवला आणि त्याच्यामध्ये हे बघा किती सुंदर बघा रंग हा, थोडासा नंतर पांढरासा होणार आहे, पण खूप सुवासिक आहे, खूप सुवास. आता वेल्ली गुलाब येणं जरा कठीण आहे, यायला पाहिजे तो. भरपूर मोठा दिला आहे त्यांनी मला काढून. हे हे पण लाल तगर, लाल रंगाची आहे, डबल आहे तगर. हे शेजाऱ्यांकडूनच आणलेली आहे. त्यांनी सांगितलं होतं, कारण त्या माझ्याकडून नेत असतात, तर रोपं दिली त्यांनी. आणि एक आता त्या दुसऱ्या रूममध्ये आहे म्हणून त्याचा सेपरेट व्हिडिओ करेन. रसना म्हणून एक वेल आहे, तर मोसंबीसारखं, मोसंबी म्हणण्यापेक्षा संत्र्यासारखं, छोटा संत्रा जो असतो तसं आहे ते. आणि त्याला येतात संत्र, संत्र्यासारखं ते न त्याचं सरबत करून प्यायचं आणि सगळ्यांना आवडेल असं हा देवकापसाच्या बिया मिळाल्या मला. खूप आनंद झाला. या एक ओळखीचे आहे तिथेच, तर त्यांना असंच मी बोलले होते की म त्याच्याकडे सरकी होती आणि ते मला दिलं पण होतं त्यांनी, पण म्हटलं मला ते एवढं नको, हे नाही आहे, मला देवकापसाबद्दल माहीत झालेलं आहे आणि तो फक्त वातीसाठी, फक्त देवाच्या वातीसाठी असतो तो, तर तो मला मिळाला पाहिजे. तर मला बोलले आहे माझ्याकडे. म्हटलं अरे भगवान पर परमेश्वरा, मला जे पाहिजे होतं ते म्हटलं द्या. तर त्यांनी एवढ्या बिया मला दिल्या आहेत. एवढ्या आता त्या म्हणजे त्या वाटल्या जाणारच आहेत, त्या काय सगळ्या माझ्याकडे राहणार नाही आहेत, पण त्यांचंही मन मोठं की, आणि तेही वाटत असतात, तेही वाटत असतात. तर हा बघा ह्या देवकापसाच्या बिया सगळ्यांना आता मिळणारही नाही हा देवकापूस, मला मात्र मिळाला. खूप छान आजची खरेदी झालेली आहे माझी. बघू आता कसं काय करता येईल ते. नमस्कार, मी Vijaya Dongre.